ओव्हरऑल भाजपवर खुश आहेत का पंकजाताईवर खुश आहेत?
आता तुम्ही ह्याच्यात मुटकीत घातला आम्हाला.
नाही नाही नाही, मला एक उत्तर द्या, ओव्हरऑल तुम्ही पंकजाताईवर खुश आहेत का भाजप?
हा, भाजप नाराज आहेत पण पंकजा मुंडेवर येणार आहेत.
आमच्या जीवावर निवडून यायचं. भाजप शिवसेनेला मतदान करून 5 पंचवार्षिक योजना झालेलं आहे. काय केलंय त्यांनी शेतकऱ्यासाठी? काय केलं सांगा ना तुम्ही.
पण कमून
कोणता खासदार, कोणता आमदार, कोणता काय विकास करायला लागला बीडचा बघू ना तुम्ही.
आता विकास आहे की नाही बीडमध्ये?
कशाचा काय कशाचा विकास कुठं दिसतो तुम्हाला? विकास दिसतो का तुम्हाला कुठं?
ओव्हरऑल भाजप सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाही नाही, भाजप सरकारवर तर आम्ही बिलकुल नाराज आहे, बिलकुल अजिबात भाजप
पण आता बोललं जातं बीडमध्ये चांगले कामं केलेत.
हे कुणीच केलेलं नाही काम, कुणीच केलेलं नाही.
शेतीवर त्यांना सरकारनं जगून द्यावं, नंतर पुन्हा उभं राहावं निवडणुकीला.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra Prime मध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाच्या बाजारामध्ये आलेलो आहे, नेकनूर बैल बाजारामध्ये आलेलो आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणूक लागलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडनं लोकसभा निवडणुकीसाठी pankja munde यांना उमेदवारी देखील देण्यात आलेली आहे. अजून प्रतिस्पर्धी उमेदवारी नेमका कोण येतोय, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अशातच नेमका गावखेड्यातून आलेल्या शेतकऱ्याच्या भावना काय आहेत, एकंदरीत बैल बाजार कसा आहे, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये नेमकं काय चाललंय आणि लोकसभा निवडणूक आणि शेतकरी यांचा संबंध कसा जोडता येईल किंवा लोकांच्या भावना काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार. काय आणलंय,
काय नाही घ्यायला आला खरेदी.
काय घ्यायचंय?
बैल बघायची.
बैल बघायचे.
हो.
आता बैल बाजार वाढत जाईल का कमी होईल?
वाढणार वरची वर, आता कमी कुठला होत.
वर्षभर वाढणार.
हां.
बरं बाबा, आता शेतीचे कामं म्हणजे नांगरट पाळी वगैरे सुरू होईल आहे का नाही?
हो.
तर बघा आता शेतकऱ्याचे कामं चालूच आहेत, बाजार आहे.
हो.
काय लोकसभेचं वातावरण कसं आहे?
ते लोकसभेत आम्हाला नाही कळलं, आमचे धंदेवाले आहेत.
पण शेतकऱ्याचं मतदान तर आहे ना?
हा.
शेतकऱ्याचं मतदान असणार आहे, कारण शेतकऱ्याच्या जीवावर आज सगळं चालतंय.
आहे ना. हो. हो.
मग काय वाटतंय तुम्हाला नेमका?
भाजप वाटतंय आम्हाला. भाजप.
भाजप येईल असं वाटतंय बीडमध्ये?
हो. हो.
बीडचेच ना?
हो.
तर बघू शकतायत, प्रत्येक शेतकऱ्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहेत, लोकांचं मत काय आहे नेमका. नमस्कार, कुठून आले?
दहीपळवड मावल्या.
दहीफळवड माऊली. काय करता शेती?
शेतीच.
काय घ्यायला आले ते?
बटाटे आणले ती का ना.
काय भाव आहे बटाट्याला?
काय 20 रुपये 25 रुपये किलो इकले.
20 रुपये. किती असला पाहिजे भाव बटाट्याला?
25-30 पाहिजेच ना बाबा, पण काय नाहीत, काय लागत नाही ह्याच्यात. मिरची लागला कुठं 40 रुपये 35 रुपये.
काय काय शेतामध्ये काय काय पेरलं होतं?
मिरची वांगी तर काय 60 रुपयाला कॅरेट. हो, मग काय तर.
सगळेच भाव पडलेत.
हा, भावच पडले ते माळ्याचा आता.
कापूस वगैरे लावला होता का नाही?
नाही, कापूस नाही, सोयाबीन होतं.
सोयाबीनला भाव चांगले त्यावेळेस.
43 रुपये.
हा, काय म्हणले?
येडी मागा लागते ते. 43 रुपये सोयाबीनला भाव, काय नाही भाव.
सोयाबीनला भाव नाहीये. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीला समोर जात असताना आता मला लक्षात घ्या, लोकसभेची निवडणूक आहे, पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान करणार आहेत का नाही करणार आहेत?
election चं. मोदींना आता करू तो, आता जगाच्या मनावर आलं, आपल्या एकट्याच्या थोडंच मनावर आहे त्याच्यामुळं.
नाही नाही, पण तुमची भावना काय एक शेतकरी म्हणून?
नाही, आमची भावना तर काय, आमचं तिकडं भाजपकडे चालणार आहेत आम्ही, समजा विषय म्हणजे.
हा हा, नाही आता मला सांगा, तुम्ही दहीपळवड माऊलीचे, प्रीतमताईमुळं भाजपला मतदान करणार आहेत का मोदीमुळं?
हो. हम्म. Pritam ताई म्हणा.
खुश आहेत मागच्या कामावर? आता पंकजाताईला उमेदवारी दिलेली आहे,
हो हो, दिले पंकज ताईलाच मतदान करणार आहेत आम्ही.
पंकजाताईलाच करणार आहेत.
हो, सरकार खुशच नाही तर काय म्हणायचं म्हणजे करणार असला तरी काय करता येईल त्याला?
सरकारवर खुश आहेत का? भाव जे 4043 जे 4300 जे सोयाबीनचा भाव आहे त्याच्यावर खुश आहेत?
त्याच्यावर काय करता ते त्यांच्या भावाचं काहीतरी. हे सरकार आलं तरी तेच करणार आणि ते आलं तरी तेच करणार आहे. भावात कोणतं सरकार?
भावाचा काही फरक नाही.
हो.
मामा कुठून आले?
डोंगरवाडी, वाशी तालुका, उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव.
अच्छा, धाराशिववरून आले. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत धाराशिवला काय होईल यावेळेस?
जरांगे पाटील सांगतील ते होईल.
आता जरांगे पाटलांनी तर उमेदवार दिले नाहीत यावेळेस.
देतील ना.
नाही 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 दिले ना, काल जाहीर झालं की नाही द्यायचे म्हटले.
मग ते सांगतील त्यांच्या आदेशानुसार वागणार आम्ही.
आता पाटील म्हणले ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा. काय तुमच्या इकडे काय वातावरण आहे?
जे आता ते समोर सांगतील त्याच्यावर निर्णय राहील आमचा.
तरी कोणाचं सीट निवडून येईल, राष्ट्रवादी की भाजप?
जरांगे पाटील सांगतील ह्याच्यावर सीट निवडून येईल.
जरांगे पाटील म्हणतील तसंच चालणार. काय सध्या शेतीमध्ये काय काम चालू आहे?
काय काम आता, कामं संपली जातात आणि काय काम आहे आता?
सगळे कामं संपले.
हो.
कसा आहे आजचा बैल बाजार?
कसं आता बघण्यामुळं आलोत ना आम्ही. हो.
महाग आहे, स्वस्त आहे, कसा वाटलाय?
का आणि का आता शिकार सुरू झाला आहे बाजार. हां.
सुरू झाला. अजून बघितले का बैल? काय घ्यायचं तुम्हाला?
नाही. बैल आपल्याकडे बैल आहेत, विकायचे आहेत म्हणून भाव बघायला लागतो.
किती आणलेत विकायला?
ते काय घरीच आपल्या.
अच्छा अच्छा, फक्त भाव बघायसाठी आलेत.
हां.
अच्छा अच्छा, मार्केटचा अंदाज घ्यायला आला.
हा अंदाज.
काय वाटतं एकंदरीत शेतीमालाचा भाव कसा आहे सध्या?
काय शेती माला काय भाव मालाला हो?
हा
हां, 1500 1600 रुपये ज्वारी.
हा,
हां, काय ते काय कांदा पाहिलं तर काय काय ते त्या ज्वारी उपटायला ते केवढा पिंडी पडली 300 रुपयाला, बांधायला
4000 रुपये.
शेती परवडते का?
नाही नाही परवडत नाही, त्यात पदर घालावं लागते.
पदर घालावं लागतंय.
हां, ज्वारी उपटायला 100 पेंड्याला 350 द्यावं लागते, बांधायला 300 रुपये द्यावं लागते, 500 रुपये गेलं का?
हा, कापसाची काय परिस्थिती?
मग काटायला 300 किती झाले?
हा, बर.
आणि निघते 800 रुपये.
शेतीवर भागताय का नाही मग?
मग नाही भागत नाही ना शेतीवर, मग नाही नाही भेटत.
हमी भाव भेटतोय का? काय मग यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय निर्णय?
आणि काय जरांगे साहेब सांगते तेच करायचे ना, मला काय दुसरं काय करायचे?
जरांगे पाटील सांगेल तसं.
हो तेच.
भाजप सरकारवर खुश नाहीत?
हो, नाही नाही नाही, कुणीच नाही खुश, कुणा दुसरं कोणाचं ऐकणार नाहीत.
हा हा हा,
हां हां, सांगते तेच आम्ही करणार.
कुठल्या शेतकऱ्याला योजना वगैरे तुम्हाला भेटल्यात का नाहीत?
कशाच्या शेतकऱ्या शेतकऱ्याला योजना भेटल्यात?
हा, काहीच नाही.
काही भेटलं नाहीत योजना. हां हां.
काय वाटतंय आज बाजारात आलात तुम्ही, एक शेतकरी म्हणून काय भूमिका आहे?
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, सरकारवर खुश नाही. सरकार बदला पाहिजे.
सरकार बदलायला पाहिजे.
हा.
यावेळेस काय करणार नेमकं? कोण होईल वाटतं खासदार बीडमधून?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही, पण शेतकरी नाराज आहे.
शेतकरी नाराज आहेत, 100% नाराज आहेत.
पण मोदींच्या ज्या योजना असतील किंवा सरकारचं शेतीमालाला जो भाव असेल त्याच्यावर खुश नाही तुम्ही?
नाही.
बघू शकतायत की शेतकऱ्याचा मात्र जर विचार केला तर शेतीमालाला भाव कमी मिळतोय असे सगळ्यांचं म्हणणं आहे. इकडे काही तरुण मुलं पण आहेत. काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
साखरवाडी.
बरं, काय वाटतं एकंदरीत महागाईबद्दल काय वाटतं की का व्यवस्थित आहे सगळं?
महागाई झाली, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
कोण करायचं बीडचा खासदार यावेळेस?
यंदा जरांगे पाटील सांगतील ती खासदार करायचं.
पण आता जरांगे पाटील म्हणले तर आम्हाला उभाच नाही करायचं यावेळेस कोणाला.
ते ज्यांना पाठिंबा देतील त्यांना आपलं मतदान, ते म्हणतील ते मतदान टाकायचे.
पाटील म्हणतील तसं.
हो.
भाजप सरकारवर खुश आहेत का नाही?
नाही नाही नाही, खुश नाही. खत काय महाग झालं, शेतीला भाव नाही.
पण अजून बीडमधून एकच उमेदवार जाहीर आहे.
फक्त जे ते सांगते ना, ते सांगितले की आम्ही त्यांनाच मतदान करणार.
तुम्ही कुठून आले?
साखरवाडी.
काय वाटतं एकंदरीत कशी परिस्थिती सध्या शेतकऱ्याला?
कशाची?
काय शेतकऱ्याच्या भावना काय?
शेतकऱ्याला काय भावच नाही, कशालाच भाव नाही आणि काय भावच नाही कशाला.
हा, कशाला भाव नाही? आता कापसाला तर 8,000 भाव झाला म्हणजे
नाही ना, कमी झाला.
किती आहे भाव?
7,000 काहीतरी झाला.
अच्छा,
सोयाबीनला 4300.
काय वाटतं तुम्हाला बीडचं चित्र बघून कोण होईल खासदार यावेळेस?
भाजपचं येणार नाही.
हा, भाजपचं येणार नाही वाटतंय.
हो, नाही येणार, नाही येणार.
का बरं भाजपवर एवढी नाराजी कशामुळे नेमका?
काय काय केलं त्यांनी सांगा,
खत इतकं महाग झालं हे.
काय केलंय सांगा ना.
काय अपेक्षा आहेत शेतकऱ्यांच्या, काय अपेक्षा आहेत नेमकं?
भाव पाहिजे ना. सोयाबीनला भाव नाही, कापसाला नाही, खत 2000ला पोत.
हा,
हा, मग उघडच नाराज ना.
तर नाराज आहेत. बाबा राम राम.
राम राम.
काय काय उत्पादन घेतलं मामा यावेळेस?
कापूस, सोयाबीन.
कापूस किती झाला?
कापूस काय थोडा झाला 15-20 क्विंटल
घातला कापूस काय काय भाव भेटला?
घातला. 200 कमी 8,000.
चांगला आहे भाव यावेळेस, भाव बी चांगला आहे.
हो.
सोयाबीनला
सोयाबीनला तर थोडा कमी झाला जरा, पहिले जास्त होता. हां,
यावेळेस थोडं उत्पादन बी वाढलंय म्हणायचं त्या.
वाढले ना.
काय वाटतं एकंदरीत शेतकरी खुश आहे का नाराज आहे सध्या?
शेतकऱ्याला सगळंच पाहिजे. तर आम्हाला म्हणलं तर सोयाबीनचा भाव 6,500-7,000 होता, त्याला डबा 2500 रुपयाला होता. मग आता तुम्हाला डबा 1400ला खायचा म्हणलं सोयाबीनला भाव कमी राहणारच की.
बाबा एक मिनिट थांबा ना, इथे या.
2500 2600 रुपयाला, 2600 रुपयाला 2500 रुपयाला गोड त्याला डबा होता. सोयाबीन 7,000 होती.
हा,
मग सोयाबीन 4,500 तर 1400 रुपयाला डबा एक कोणचं बी एकच असतं.
म्हणजे शेतकऱ्याच्या मालाचा भाव जरी कमी झाला तर बाकी पण कमी झाला, म्हणजे एकंदरीत लेवलमध्येच आहे.
कमीच झाला लेवलमध्येच.
काय वाटतं यावेळेस आता लोकसभा निवडणूक लागली, तर लोकसभा निवडणुकीत कोणाला करायचं खासदार?
हो, खासदार भाजपचाच होणार.
ज्यांना 1 एकर जमीन आहे त्यांना कुठला पगार आहे?
नाही ना, बिगर पगार वेळेला पगारी चालू होत नाही. बिगर जिमले त्याला कोणता नाही, त्याला बी कोण
नाही ना,
कोणता पगार आहे?
नाही म्हणतं.
मला स्वतःला
मामा आता जमीन तर मला बी नाही हो.
अहो ऐकून घ्या, तुम्हाला नसू द्या, वय वर्ध लोकांचं सांगायला लागलो मी ना, तरुणाला नाहीत मग वय वर्धाचं सांगायला लागलो तुम्हाला.
हा हा, वयोवृद्धाचं काय, तरुणांनी काय करायचं? बरं, तुमच्या वयाच्या माणसाला कोणाला पगार आहे?
कोणाला मला आहे चालू.
तुम्हाला जमीन आहे का?
हो,
तुम्हाला जमीन बी आणि पगार बी.
दुखून बी पगार बी आहे. आणि
पण आता यांच्या वयाच्या माणसाने, यांना जमीन नाही समज थोडक्यात,
आम्हाला एक तर पगार बी नाही, रोजगार बी नाही.
त्या वयाच्या मी काय म्हणलं, ज्याला वया कमी त्याला पगार नाही.
यांच्यासारख्या माणसाने काय करायचं? भूमिहीन माणसाने
त्यांचा विषय आता आपण काय सांगायचं.
हो ना, एक तर रोजगार बी नाही, पगार बी नाही.
काय वाटतं तुम्हाला? हा,
लय अवघड आहे, काहीच नाही ना, पगार नाही.
रोजगार नाही, रोजगार नाही, पगार नाही.
हा,
तर अशा वेगवेगळ्या परिस्थितीत सगळ्यांच्या.
कारण सगळ्यासारखं नाही ना.
एक सगळ्याची एक परिस्थिती कशी होईल, थोडी कुठेतरी वेगळी वेगळी परिस्थिती राहणारच नाही.
बरं जाऊ द्या, मी काय म्हणतो, बीडचा विचार केला फक्त पंकजाताई आहेत म्हणून खासदार होणार आहेत का भाजपमुळे खासदार होणार आहेत?
हां,
ओव्हरऑल भाजपवर खुश आहेत का पंकजाताईवर खुश आहेत?
आता तुम्ही ह्याच्यात मुटकीत घालला आम्हाला.
नाही नाही नाही, मला एक उत्तर द्या, ओव्हरऑल तुम्ही पंकजाताईवर खुश आहेत का भाजप?
हा, भाजपवर नाराज आहेत पण पंकजा मुंडेवर येणार आहेत. हां, पक्षावर नाराज आहेत.
नाही, निवडून कोणी येऊ द्या, पण पक्षावर नाराज आहेत, पण ताईवर खुश आहेत.
हां हां.
तर ह्या भावना आहेत, बघू शकतायत की पंकजाताईंचा चेहरा बघून लोक त्यांच्यावर जरी खुश असले तरी ओव्हरऑल सरकारवरती मात्र नाराज आहेत. काय सांगाल नेमका, काय परिस्थिती बीड?
कोणता खासदार, कोणता आमदार, कोणता काय विकास करायला लागला बीडचा बघू लागला तुम्ही.
आता विकास आहे की नाही बीडमध्ये?
कशाचा काय कशाचा विकास कुठं दिसतो तुम्हाला? विकास दिसतो का तुम्हाला कुठं?
पण ओव्हरऑल भाजप सरकारवर खुश आहेत का नाराज आहेत?
नाही नाही, भाजप सरकारवर तर आम्ही बिलकुल नाराज आहे, बिलकुल अजिबात भाजप
पण आता बोललं जातं बीडमध्ये चांगलं कामं केलेत
हे कुणीच केलेलं नाही काम, कुणीच केलेलं नाही. भाजप सरकारने तर एकही काम केलेलं नाही. हो, एकही सरकारने काम केलेलं नाही.
मामा. शेतकऱ्याच्या भावना काय आहेत? पुन्हा सोबत आहे शेतकरी आज.
शेतकरी जरांगे साहेबासोबत.
आणि आता
आरक्षणच दिलं नाही त्यांना, ते काय अडचण आहे? 14% पहिले त्यांना दिलं, तर पुन्हा 30% नेऊन घातलं आणि मराठ्यांनी काय बोंबलं जावं.
हा हा,
हा, काय करावं त्यांनी सांगा ना. पोरं शिकून आज शेती करायला लागले, ते हमाल्या करायला लागले, ते काय करायचं त्या पोरा सरकारचं?
कोणाला करायचं खासदार यावेळेस मग?
हा, खासदार कुणाला जरांगे सांगतील त्याला करायचे.
खासदार जरांगे पाटील सांगेल त्यांना.
हो,
सरकारवर खुश नाहीत.
हां हां, काय केलंय त्यांनी?
शेतकऱ्याचं काय, एक शेतकरी म्हणून काय भावना आहेत शेतीमालाबद्दल काय?
नुसते खालीवर समाजात शेतकरी म्हणून काय शेतीला माल नाही. 4000 रुपये सोयाबीन, 6000 रुपये कापूस, काय काय करायचे?
हा हा,
25 किलोची बॅग घ्यायची 42.
हो, आणि 4200 रुपयाला घ्यायची. खताचे भाव गगनाला भिडलेत, काय करायचं त्याचं?
शेतकरी नाराज आहे,
हो बिलकुल.
मतात दाखवून देणार शेतकरी यावेळेस.
हो, आमच्या जीवावर निवडून यायचं. भाजप शिवसेनेला मतदान करून 5 पंचवार्षिक योजना झाल्याच आहे.
हा,
काय केलंय त्यांनी शेतकऱ्यासाठी? काय केलं सांगा ना तुम्ही?
शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं.
काय नाही केलं. शेतकऱ्याचेच घेते आणि शेतकऱ्याला देते, 2000 रुपये टाकतात, म्हणजे त्यांच्या काय गरीब नांगर हालून टाकतात का?
हा,
देवीचंच घ्यायचं आणि देवीला.
देवीलाच व्हायचं.
आता लोकसभेला मतदान करायचंय, काय भावना आहेत मतदानाला समोर जाताना?
हो, मतदानाला जरांगे पाटील म्हणते ना तसं करायचं.
आता जरांगे पाटलांनी तर उमेदवार दिला नाहीये, तर कोण येईल वाटतं बीडमधून मग?
निवडणुकीच्या अगोदर 2 दिवसांनी सांगते ना काहीतरी निर्णय.
अच्छा अच्छा, निवडणुकीच्या आधी सांगतील वाटतं, अपेक्षा आहेत तशा, पाटील सांगतील तसंच करणार.
अपेक्षा आहेत त्यांच्या. पाटील सांगते ना तसंच निर्णय.
काय आज कसं काय बाजारामध्ये?
बाजारात काय आहे? बाजारात ढिम वातावरण आहे.
नाही नाही, बाजारात कशासाठी, काय घेण्यासाठी, विक्रीसाठी, कशासाठी?
बाजारात असं चालतो.
बरं, शेतकरी नाराज आहे का सध्या?
नाराज आहे शेतकरी. मी स्वतः शेती करतोय 2-3 वर्ष झालं.
हा
काहीच रुपया सध्या पदरून मंजुरी करून टाकावं लागतं शेतीत.
हा, अवघड आहे.
काय करायचं मग? कसं शेतीवर कसं जगायचं?
परवडते का नाही शेती मग?
शेतीवर त्यांना सरकारनं जगून द्यावं, नंतर पुन्हा उभं राहावं निवडणुकीला.
परवडत नाही शेतकऱ्याला.
काहीच परवडत नाही.
तर ह्या आहेत भावना शेतकऱ्यांच्या. एकंदरीत शेतीमालाचा भाव असेल, विकास कामं असेल, या सगळ्या गोष्टीवरती शेतकरी एकीकडे नाराज आहे. परंतु बीडचं राजकारण नेहमीच जगावेगळं असतं, त्यामुळं आज आपण नेमका नेकनूर बाजारातल्या शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात सगळे लोक असले तरी एक चेहरा पंकजाताईचा दिलेला असल्यामुळं काही लोक पंकजाताईच्या बाजूने बोलत आहेत तर काही भाजपच्या विरोधात भूमिका घेतात. अशा पद्धतीने बीडचं वातावरण आहे. नेमका उमेदवार कोण दिला जातोय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीत नेमकं काय घडणार आहे हे उमेदवार जाहीर झाल्याच्या नंतरच आपल्या लक्षात येणार आहे. अजून काही शेतकरी बाकीचे आहेत, तिकडे देखील आपण चर्चा करणार आहेत. तुर्तास हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.